विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि माता रुक्मिणीचे माहेर असलेल्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे आज अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली. अंबा रुक्मिणी सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने आयोजित भव्य सोहळ्यात त्यांचे वारकऱ्यांच्या दिंडीत हरिभजनाने आणि तिरंगा झेंड्यासह उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आले. या प्रसंगी माता रुक्मिणीला 211 मीटर लांबीची अखंड साडी आणि चोळी वर्धा नदीच्या पात्रात अर्पण करण्याचा विशेष सोहळा संपन्न झाला. यासोबतच तिरंगा यात्रेचेही आयोजन करण्यात आले, ज्यामुळे या कार्यक्रमाला राष्ट्रीय भावनेचा उत्साह रंग चढला. विदर्भातील पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या कौंडण्यपूर येथील या सोहळ्याने भक्तांचा उत्साह द्विगुणित केला. या कार्यक्रमाला आमदार प्रताप अडसड, आमदार राजेश वानखडे, आमदार दादाराव केचे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री बावनकुळे यांनी यावेळी श्री क्षेत्र कौंडण्यपूरच्या धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वावर प्रकाश टाकला आणि या ठिकाणच्या विकासासाठी शासनाच्या वतीने सर्वतोपरी सहकार्याचे आश्वासन दिले.
अन्नत्याग आंदोलन मागे घेतलं होतं. 15 दिवसात शेतकरी कर्जमाफीची जी आहे ती उच्चस्तरीय समिती तुम्ही नेमणार होते. उद्या 15वा दिवस होतोय, काय नेमकं स्टेटस आहे?
माननीय मुख्यमंत्र्यांनी कालच चर्चा केली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती आम्ही घोषित करू आणि जे 14-15 मागण्या आहेत तर 3 तारखेला 4 वाजतापासून रात्री 10 वाजेपर्यंत बच्चू कडूसोबत आमचे जे महत्त्वाचे विषय त्यांचे होते त्यांच्या बैठका आम्ही विधानभवनात लावलेल्या आहे. माझ्या दालनात सर्व बैठका होणार आहे. आमचे 8-10 मंत्री आम्ही एक एक बैठक घेणार आहोत आणि जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याचे शासन निर्णय होतील आणि ज्या समाजाकरता मागण्या आहे, दिव्यांगाकरता मागण्या आहे, अत्यंत महत्त्वाचं दिव्यांगाकरता काही त्या ठिकाणी वाढ झाली पाहिजे, याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये त्याचाही निर्णय आपण करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः त्या ठिकाणी मला बच्चू कडूच्या आंदोलन सोहळ्याला पाठवलं होतं आणि बच्चू कडूला मी सांगितलेलं आहे, त्यांनाही हे मान्य आहे की कर्जमाफी देताना धनदांडग्याला द्यायला नको. ज्यांचे फार्म हाऊस आहे, ज्यांचे मोठे मोठे घरं आहे, ज्यांनी शेतीवर कर्ज उचललं, या समितीची कार्यकक्षा असणार आहे की ज्याला खरी कर्जमाफी द्यायची आहे त्यांना कर्जमाफी दिली पाहिजे.
सर, एक तुमच्या फोटो करून 20 ते 22 कोटी जमिनी हडपल्याचा आरोप जो आहे तो होता. त्यानंतर त्यांना हायकोर्टाने तसे ताशेरे ओढले, मात्र ते अजूनही त्या संस्थांचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे सरकार यावरती काही लक्ष देईल का असा प्रश्न नागरिक विचारत आहे.
नाही, माझ्याकडे आता तुम्ही सांगता आहे तर कुणीतरी मला हे जर पुरवलं, आता तुम्ही बातमी सांगताय तर निश्चितपणे मी स्वतः लक्ष घालेल. मला कुणीतरी हे डॉक्युमेंट पुरवले पाहिजे. आपल्या माध्यमातून ज्यांच्याकडे डॉक्युमेंट असतील त्यांनी माझ्याकडे पुरवलं तर नक्की अधिवेशन काळामध्ये मी याचा निर्णय याच्यामध्ये लक्ष टाकेन.
तुमच्या
सर, एक तुमच्या
ते भेट घेणार आहेत राज ठाकरेंची आणि सरकारची जी काही भूमिका आहे ते सांगणार आहे. दुसरीकडे सकाळी दादा भुसे देखील भेटी गेले.
मी वारंवार कालही सांगितलं, आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सर्व कॅबिनेटच्या मंत्रिमंडळाने सांगितलं, कुठलेही हिंदी भाषा ही कंपल्सरी केली नाही.
मराठी भाषाच कंपल्सरी केलेली आहे. ऑप्शनल भाषा म्हणजे आपल्या मुलांना समजा भारतामध्ये फिरायचं असेल तर हिंदी आली पाहिजे, हिंदीत बोलता आलं पाहिजे. जगामध्ये जायचं असेल, अमेरिकेत जायचं असेल तर इंग्रजी आली पाहिजे. ऑप्शनल भाषा असल्या पाहिजे. आणि जी नवी शिक्षा नीती माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारने दिली आहे त्यामध्ये हेच म्हटलं आहे, आपली आपली राज्यातली भाषा ही कंपल्सरी ठेवायची आणि बाकी भाषा मात्र ऑप्शनल असल्या पाहिजे. हिंदी ऑप्शनल आहे, इंग्रजी ऑप्शनल आहे, पण त्या ठिकाणी मराठी कंपल्सरी आहे.
राजनगाव.